पलूस शहराच्या विकासाची धमक फक्त आमदार विश्वजित कदम यांचेत, हनुमंतराव पवार. पलूसच्या विकासासाठी निधी आणायची धमक फक्त आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यात असून चांगले काम करणाऱ्या लोकांना बदनामी करणारी महाराष्ट्रात टोळी सक्रिय, तशीच एक टोळी पलूसमध्ये सक्रिय असून अशांना त्यांची जागा या निवडणुकीत दाखवा, असे आवाहन काँग्रेस प्रवक्ते हनुमंत पवार यांनी केले. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या काँग्रेस आय पक्षाच्या कोपरा सभाप्रसंगी ते बोलत होते. एका बाजूला जातीय तेढ निर्माण करणारी, धर्माधर्मात भांडणं लावणारे, जनतेला फसवणारी मंडळी, तर एकीकडे शिक्षण संस्था, सहकारी संस्थांचे जाळे उभे करणारे, अनेक संस्था उभ्या करून युवक महिलांना रोजगार देणारी मंडळी आहेत. आता पलूसच्या जनतेनेच निर्णय घ्यायचा, कोणाच्या पाठीशी उभे राहायचे. सर्व जाती धर्माचे उमेदवार बरोबर घेऊन जाणारे, विकासाचा अजेंडा घेऊन जाणारे नेतृत्व, आपल्या मतदारसंघाला प्राधान्य देणारा एकमेव नेता आमदार डॉक्टर विश्वजित कदम. काँग्रेस पक्षावर निष्ठा कशी असावी हे पलूसकरांच्याकडून अख्ख्या महाराष्ट्राने शिकावे. पलूसमधील आमच्या विरोधकांना मुंबईत मंत्रालयात कोणी ओळखत नाही, परंतु विकासासाठी निधी आणायची धमक फक्त आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्यातच आहे, असं गौरव उद्गार हनुमंत पवार यांनी काढले. यावेळी महेंद्र लाड म्हणाले की आम्ही कोणावर टीका टिप्पणी करत बसणार नाही. आम्ही या पलूस शहराचा केलेला विकास व इथून पुढे कोणती विकास कामे करणार यावर बोलू. पलूसचे मतदार जागृत आहेत. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब व आमदार विश्वजित कदम यांनी केलेल्या विकास कामाला मतदार साथ देतील, हा विश्वास त्यांनी शेवटी व्यक्त केला. वैभवराव पुदाले म्हणाले की कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम यांनी पलूसचा विकास करताना केलेले काम आजही लोकांच्या स्मरणात आहे. या परिसराचा कायापालट करण्याचे श्रेय काँग्रेसला जाते. यापुढेही पलूसचा अधिक व्यापक विकास काँग्रेसच करू शकते, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना सुहास पुदाले म्हणाले की काँग्रेसने विविध विकास कामे केलेली आहेत. विकास काम लोकांपर्यंत नेऊन दोन तारखेला होणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने एकजुटीने काम करावे. रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्रप्पा लाड, पलूस सहकारी बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजीवनी पुदाले, सुहास पुदाले, विशाल दळवी, गिरीश गोंदिल, जगदीश पाटील, भरत इनामदार, वृषाली पुदाले, ॲडव्होकेट केडी कांबळे, डॉक्टर सुशील गोतपागर, सर्व प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.
चार.